नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एक खळबळ उडून देणारी बातमी समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं माहिती समोर येत आहे. एकनाथ शिंदेंच्या चार मंत्र्याला मंत्रिमंडळात स्थान नसणार अशी बातमी समोर येत आहे. 14 डिसेंबर म्हणजेच उद्या शपथविधी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मंत्रिपदाची यादी जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय. भाजपला 20पेक्षा अधिक, शिवसेनेला 13 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकनाथ शिंदे यांच्या तत्कालीन सरकारमधील चार मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात समोर येत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भाजपकडून दबाव तंत्र वापरण्यात येत असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. शिवसेनेकडून 9 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री शपथ घेणार असून त्यात नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेनेच्या गोटात कमालीची धाकधूक वाढायला सुरुवात झाली आहे. शिवसेनेच्या पहिल्या यादीतून 4 नावे गायब झाल्याचे दिसत आहे. ते म्हणजे माजी मंत्री दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोड या 4 मंत्र्यांना डच्चू मिळणार असल्याने जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या कडून मिळालेली मंत्र्यांची संभाव्य यादी पुढील प्रमाणे आहेत. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम राज्यमंत्री, विजय शिवतारे राज्यमंत्री, तर कोल्हापूरमधून आबिटकर किंवा यादरावकर राज्यमंत्री होऊ शकतात अशा प्रकारची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? शिंदेंच्या दिग्गज नेत्यांना या मंत्रिमंडळात स्थान नसणार, त्यामुळे शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.